नमस्कार मित्रांनो, आज आपण ashadhi_ekadashi निमित्त वरीच्या तांदळाचा भात आणि शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. सर्वप्रथम मी इकडे हे शेंगदाणे भिजवून ठेवले होते. एखाद 2 तास आधी तुम्हाला शेंगदाणे थोडे भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण आमटीमध्ये टाकण्यासाठी बटाट्याचे काप इथे करून घेतलेले आहेत. कोकम थोडा 10-15 मिनटं आधीसुद्धा आपण पाण्यात भिजवून ठेवू शकतो. त्याबरोबर आमटीत वाटण वापरण्यासाठी आलं आणि मिरची, आलं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही आलं घेऊ शकता. आलं आणि मिरची ही आपण शेंगदाण्याच्या आमटीसाठी तयारी इथे करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर साईड बाय साईड आपण इकडे वरीचा तांदूळ घेतलेले आहे, ते थोडेसे हलकेसे आपल्याला याप्रमाणे भाजून घ्यायचे आहेत. नुसते याच्यात आपल्याला काहीही आधी तूप तेल काही टाकायचं नाही आहे, नुसते आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. आता हे जे आपण तांदूळ भाजून घेतले होते ते पुन्हा आता आपल्याला एकदा तुपावर परतवून घ्यायचे आहेत. आपल्या या फोडणीवर पुन्हा एकदा परतवून घ्यायचे आहेत. काही जण वरीच्या तांदळाच्या भातातच बटाटा टाकतात, पण मला शेंगदाण्याच्या आमटीबरोबर छान वाटतं, कारण त्याच्यात आमटीची छान आंबट गोड चवही त्यात येते, म्हणून मी आमटीमध्ये बटाटा टाकते. आता आपण इकडे हे तांदूळ परतून घेतलेले आहेत. आता आपण जितके तांदूळ घेतले होते त्याच्या दुप्पट आता 2.5 पेला तांदूळ घेतले होते, तर आता मी याच्यात 5 पेला पाणी टाकणार आहे. आता इथे मी 5 पेले पाणी टाकलेलं आहे. आता ह्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जिऱ्याची फोडणी दिल्यानंतर आपण जे बटाट्याचे काप करून ठेवले होते ते बटाट्याचे काप याच्यात टाकायचे आहेत. ते सर्वप्रथम आपल्याला थोडेसे शिजायला पाहिजेत, म्हणून आपण ते टाकणार आहोत याप्रमाणे. त्याचबरोबर हे कोकम, आणि थोडीशी साखर टाकणार आहे मी चवीसाठी, म्हणजे ही आमटी छान आंबट गोड अशी बनते. हे बघा, अशी आपण आमटी बनवून घेतलेली आहे. आता थोडं 5 मिनटं एक उकळ येईपर्यंत आपण याला ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपला इकडे वरीचा भातही तयार झालेला आहे.